हा, बोदवडल्या महिना महिन्याभर प्यायला पाणी भेटते आमच्या मतदारसंघात, कोण पडत नाही. पण म्हणजे मी ना धरणं बांधले म्हणे इकडे, मग तिकडे का नाही केलं, तिकडे का नाही केलं? त्या बोदवडची अवस्था बघा काय, बारा महिन्यातून बारा वेळा पाणी जातं फक्त तिथे, इतकी वाईट अवस्था आहे. आपल्या मतदारसंघात पण जाऊन पण काय परिस्थिती आहे म्हणत. आणि तुम्ही इकडे काय सांगताय? आता मी इकडे येतच जाईन, भाषण करेन. अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राहा ना इकडे येऊन, हा मुक्कामीच राहा. असं नाही हो. आमच्याकडे दूध संघ होता म्हणे मयामुळे, बँक होते म्हणे मयामुळे. अरे म्हटलं पार्टीमुळे आम्ही मदत केली, आम्ही सोबत आहे. नाही नाही, फक्त मी, फक्त मी. आता पार्टीतून गेले, आता कुठे राहिलं मी? काही नाही. मंगेश दादाला चॉईस घेऊन तिकडे मुक्ताईनगरला पाठवलं, आमच्या मन्ना वहिनी पडून गेल्या लगेच, चॉईस मतालाच पडल्या, काही नाही राहिलं. बँकेमध्ये काही नाही. विधानसभेला आमच्या रोहिणी ते पडल्या, काय राहिलं? त्याच्यामुळे ज्याचा अहम चढतो ना, गर्व चढतो ना की माझ्यामुळे, माझ्यामुळे, फक्त मी, फक्त मी, कसं होतं गर्व हरण, ते आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून इथे बाष्पळ गप्पा करू नका, हा जामनेर तालुका आहे, तिकडे तुमची डाळ शिजत नाही, इथे का डाळ शिजत आहे? हा, इकडचं पाणीच वेगळं आहे. आणि तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी, तुम्ही काय कामं केले, मी काय कामं केले, माझ्या मतदारसंघात काय, तुझ्या मतदारसंघात काय, राज्यात तू काय केलं मंत्री असताना, मी काय केलं, तुमचे कारनामे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेलमध्ये जावं लागलं, बिचारा विनाकारण त्यांचा जावई दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला. काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय, आमच्या बोलला काहीच नाही आहे. पण त्या फर्दापूरला काय झालं, तिकडे काय झालं, एकोणीसशे शहाण्णव मध्ये म्हणजे बत्तीस वर्षापूर्वी थोडी काय झालं, गिरीश महाजन गेलता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेल होता, खंबा आजार होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे सांगितलं गिरीश महाजन दारू पितो म्हणून, मला कळत नाही. पण त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. शंभरदा म्हटलं अशी चाटून तपाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. कोणाला पटेल काही गोष्ट, मग खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच. काय बोलतोय पण फालतू सारखं, अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा करोडो लोक बघतायत. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्कोटेस्ट कर, चाल. नार्कोटेस्ट म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि बरं त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं त्यात खोटं बोलतच नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा. आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे का तुझ्याकडे कोणती म्हणून. सॉरी माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणून गायब झाली. म्हटलं कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल तर देव पूजा देवघरात ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता, घंटी हलवत हलवत. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं, तर काय लायकी राहिली आपली, काय परिस्थिती झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. माझ्या काय मफलर टाकलं, माझ्या फोटो देत नाही म्हणे मला, पण दिल्लीला माझ्या काय मफलर टाकला म्हणे, माझ्या प्रवेश झाला म्हणे, पण मला फोटो भेटत नाही म्हणे. आता हे काय प्रवेश झाला का? असा प्रवेश असतो भाजपामध्ये? दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करेल त्याने फोटो भेटत नाही म्हणे तो. तर मला हसावं करावं हे समजत नाही माणसाचं. म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एम एल सी तिकडून झालेलं आहे आणि इकडे म्हणता मी भाजपचं काम केलं लोकसभेला, आता म्हणतो मी भाजपत येतोय, आता म्हणतो नाही घेतलं तर चार दिवसाला परत मी तिकडे जाईल. अरे काय तू आहे कुठे बाबा, काय चाललं काय? हे इतकी वाईट अवस्था आहे एवढ्या मोठ्या नेत्याची, मी मोठंच म्हणेल त्यांना, एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला ठिकाणी बघतो. आणि इथे काही वरगळायचं, इथले लोक दाद देणार नाही, इथले लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल, जागा दाखवतील तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्यावर तुम्ही. आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवलंय आपण आज? माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता, एक नंबरचा करायचा, एक नंबरचा करायचा. बघताय तुम्ही कसे कामं चालले, कसे चकचकीत रस्ते झाले, धरणाचे कामं चालू आहे, वाघोरचे साडेचार हजार त्या ठिकाणी क्षेत्र चालू आहे. आता उद्या परवा टेंडर निघेल आपलं भागपूर.
गिरीश महाजनांनी एका चॅनलला मुलाखत देत असताना अत्यंत दिशाभूल अशी माहिती माध्यमांसमोर ठेवली. त्यामध्ये त्यांनी भूखंडाच्या बाबत बरीच चर्चा केली की भोसरीचा भूखंड घेतला वगैरे. वास्तविक पाहता भूखंड माझा जो घेतलेला आहे त्या भूखंडावर आजही या क्षणाला जर उतारा काढला, तुम्ही ऑनलाईन उतारा काढू शकता, त्या उतार्यामध्ये बुकानी म्हणून जो मूळ मालक आहे त्याचं नाव आहे आणि इतर हक्कामध्ये एम आय डी सीचं नाव आहे. इतर हक्कामध्ये नाव असताना खरेदी करू नये असा कुठलाही नियम नाही. महसूल मंत्री म्हणून मला तेवढी अक्कल आहे.
आणि उकानेच्या हातूनच तो खरेदी केलेला आहे. त्यांनी रिसर खरेदी केला, कुठलाही त्याच्यामध्ये गैरव्यवहार नाही. सत्तावीस कोटीचं व्हॅल्युएशन हे सरकारचं व्हॅल्युएशन आहे. बाजारामध्ये हजार कोटीचं असो की मग सरकारने मला सांगितलं की सत्तावीस कोटी आहे, त्याच्या टॅक्स तुम्ही भरा. त्याप्रमाणे स्टॅम्प ड्युटी सत्तावीस कोटीची भरली, चार कोटी त्याला प्रत्यक्ष दिले आणि नंतरच हा प्रकार सुरू झाला. मी खरेदी केलेला नाही, माझ्या बायकोने आणि जावयाने खरेदी केला आहे. माझा एक रुपयाचा त्याच्याशी संबंध नाही, मी कधी गेलो नाही, कधी संबंध नाही. फक्त एक मिटिंग घेतली या कारणासाठी मला ईडीने अडकवलं. त्याच्यामध्ये मिटिंग येणार काही गुन्हा नाही आहे, नंतर कोर्टात ते सिद्ध होईल. परंतु भूखंडाच्या संदर्भामध्ये जी दिशाभूल करणारी माहिती दिली आहे ते अत्यंत चुकीची आहे. आता शेवटी हे आकसापोटी एकनाथ खडसेंना बदनाम करण्यासाठी त्या कालखंडामध्ये जे षडयंत्र रचलं गेलं, सारे माध्यमं वगैरे वगैरे पाहिलं असेल तुम्ही, त्या माध्यमातून ते केलं गेलं. आणि ते प्रमुख सूत्रधार कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला त्याचं माहिती आहे. आता आमच्या मतदारसंघामध्ये बोदवडला पाणी नाही आणि मग बोदवडची नगरपालिका आमची नाही, जळगावच्या मुक्ताईनगरची नाही, हे अत्यंत दिशाभूल करणार आहे. बोदवडला पाणी नाही तर माझी जबाबदारीच नाही आहे, माझी जबाबदारी शेवटची आहे. आज तुमचा आमदार इथे आहे, तुमच्या आमदारांना तिथं पाणी दिलं नाही. मी तरी योजना आधी केली होती, त्यामुळे माझ्याच योजनेमुळे पाणी आतापर्यंत ते घेत आलेले आहे. तुमच्या आमदारानं पाच वर्ष काय केलं, मतदारसंघामध्ये काय केलं, तर आता पाच वर्ष तुमचाच आमदार आहे. जे तुम्ही म्हणता आहात की कोथळी ग्रामपंचायतीचा सरपंच आहे, मी सांगितलं आहे की कोथळी ग्रामपंचायतीच्या सरपंचाची मुलाखत घ्या आणि ते कोणाचे आहे हे त्यांच्या तोंडूनच ऐकून घ्या. जिल्हा बँकेमध्ये जिल्हा बँक मी ताब्यामध्ये आणली, माझ्या मी मी म्हणतात माझ्यामुळे आमच्या सहकाऱ्यांमुळे ते जिल्हा बँक ताब्यात आली. त्याच्यामध्ये चेअरमन झाले. तुम्ही जसं म्हटलं बायकोशिवाय निवडून येत नाही, तसं मुलीशिवाय माझ्या निवडून येणार नव्हते. आणि म्हणून जिल्हा बँकेच्या संदर्भामध्ये जिल्हा बँक आमच्या ताब्यात होती, दूध फेडरेशन माझ्या ताब्यात होतं. दूध फेडरेशनला बायकोला हरवलं तर गद्दारी करून तुम्ही, मला माहिती आहे सगळ्या महाराष्ट्र आमच्या जळगाव जिल्ह्याला माहिती आहे की काय उद्योग तुम्ही केले या संदर्भामध्ये. मुक्ताईनगर नगरपालिका ही माझी होती, सतरापैकी चौदा नगरसेवक माझे निवडून आले होते. तुम्ही फोडाफोडीचं राजकारण करून ते ताब्यामध्ये घेतलं. बोदवडची नगरपालिका माझी होती, माझ्या ताब्यामध्ये होती, तिथला एक नगरसेवक फोडून तुम्ही त्या तुमच्या ताब्यामध्ये घेतली. फोडाफोडीचं राजकारण, पैशाचा आमिष या माध्यमातून ह्या संस्था तुम्ही ताब्यात घेतल्या. मुक्ताईनगर तालुक्यामध्ये विधानसभा क्षेत्रामधली कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे. एक साधा एक माणूससुद्धा तुमचा येऊ शकला नाही मतदारसंघात. तालुका खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे, एकसुद्धा माणूस तुमचा येऊ शकलेला नाही त्या ठिकाणी. तुम्ही काय उजेड पाडता आहात? आणि या ठिकाणी मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो. त्यांना एकच सवय आहे.
ते तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे. आता यामध्ये काय काम केलं, जेवढे जळगाव जिल्ह्यामध्ये धरणांचे कामं आत्ता नव्यानं उभे राहिलेले आहेत ते सगळे नाथाभाऊच्या कालखंडात झाले. याच्या मतदारसंघातले शंभर टक्के धरणं नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झाले. जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं झाले तेवढे पेंडिंग जे पडले ते पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन असताना पडले. एकही धरण पूर्ण होऊ शकलं नाही. नंतरच्या कालखंडामध्ये आमच्या उपसा सिंचन योजना तशाच पडल्या, अमळनेरचा प्रकल्प तसाच पडला, आमच्या मुक्ताईनगर उपसा सिंचन जे आहे बोदवडची ती तशीच पडली, कुऱ्हा उपसा सिंचनला एक रुपया यांनी दिला नाही. आणि त्यामुळे पाटबंधाऱ्यामध्ये असताना काय काय दिवे लावले त्याच्यामध्ये यामधून बोदवड या सगळ्या धरणांचे कामं जे आहेत ते आमच्या कालखंडामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खानदेशमध्ये झाले. मोठे मोठे प्रकल्प आमच्या माध्यमातून आमच्या कालखंडामध्ये उभे राहिले. तुम्ही कोणता प्रकल्प दाखवा की एक प्रकल्प हा माझ्या हजार हजार कोटी रुपयाचे प्रकल्प आहे, पाच पाचशे कोटी रुपयाचे प्रकल्प आहे बोदवड उपसा सिंचनसारखे. तुमचा एखादा प्रकल्प दाखवा की दोन दोन हजार कोटीचा आहे, पाच हजार कोटीचा आहे. मी जळगाव जिल्ह्यासाठी जवळपास आज जर पाहिलं तर वीस हजार कोटी रुपयाचे धरणांचे कामं आज त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. तुम्ही काय उद्योग केले याच्यामध्ये? नुसतं टीका टिप्पणी करायची. आणि आता तुमचं ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतं आहे, त्यामुळे नार्को टेस्ट वगैरेवर येत आहे. माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्को टेस्ट करायची गरज काय आहे? माझं जर संतुलन बिघडलं तर मग तुम्ही नार्को टेस्ट करायची गरज काय? मी तयार आहे, परंतु आता करायची गरज काय? जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का? निव्वळ बडबड करणं, खोटं करणं, ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे, स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे आणि त्यामुळे याला फार काही भाव देण्याचा अर्थ नाही आहे.